आणि आता पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे मुंबई गोवा महामार्गाचे काम निकृष्ट दर्जाचे करणाऱ्या ठेकेदारावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. माणगाव पोलीस ठाणे हद्दीतील इंदापूर ते वडपाले या सव्वीस पूर्णांक सात किलोमीटर अंतराच्या महामार्ग चौपदरीकरणाचं काम केंद्र शासनाकडून मागवण्यात आलेल्या निविदाद्वारे Chetak enterprises limited and APCO infrastructure limited या कंपनीच्या संयुक्त उपक्रमाने करण्यात आलं. महामार्गाच्या अधुरीकरणाच्या कामासाठी आवश्यक असणाऱ्या जागेपैकी सर्वसाधारणपणे एक्क्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के बोजारहित जागा ही शासनातर्फे हस्तांतरित करण्यात आली होती. दोन हजार सतरा साली सुरू झालेलं काम ठेकेदाराकडून दोन वर्षाच्या कालावधीत पूर्ण करायचं होतं. सदर कालावधी संपल्यानंतरही मुदतवाढ मिळून देखील ठेकेदाराकडून सदर मुदतवाढ कालावधीमध्ये मासिक दहा टक्के या वेगाने काम पूर्ण न होता फक्त चार पूर्णांक सहा टक्के एवढ्या वेगाने काम झालं. या प्रकरणी ठेकेदारास महामार्ग प्राधिकरणाकडून तीन वेळा कारणे दाखवा नोटीस देखील देण्यात आली. या दरम्यान कंत्राटदाराकडून करण्यात येत असलेल्या कामाचा दर्जा तपासला असता हे काम निकृष्ट दर्जाचे केल्याबाबत वेळोवेळी केंद्र शासनामार्फत सदर कामाच्या गुणवत्ता नियंत्रणावरती देखरेख करण्यासाठी नियुक्त केलेल्या प्राधिकृत अभियंता Bloom L L C U S A शाखा महाड यांच्यामार्फत एन सी आर देण्यात देखील आलं. मात्र तरीही नमूद कंत्राटदाराच्या कामामध्ये काही सुधारणा झाल्याचं दिसूनच आलं नाही. काम पूर्ण झालेल्या ठिकाणांपैकी काही ठिकाणी कामाकरता डायव्हर्जन घेऊन महामार्गाच्या एकाच लेनवरून जाणारी आणि येणारी दोन्ही ठिकाणची वाहने वाहन चालकांना धोकादायक स्थितीमध्ये चालवणे भाग पडत होते. ज्या ठिकाणी काम पूर्ण झालेलं नाही त्या ठिकाणी रस्ताच उखडून निघ निघून जागोजागी खड्डे देखील पडले, तर काही ठिकाणी नव्याने करण्यात आलेला रस्ता आणि जुना रस्ता यामधील काही भाग खोदून ठेवून ते काम पूर्ण न करता तो तसाच अपूर्ण ठेवून दिलेला आहे. ज्या ठिकाणी अशा प्रकारे काम अपूर्ण ठेवलेलं आहे त्या ठिकाणी महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना कोणताही धोका निर्माण होऊ नये याकरता कोणत्याही प्रकारच्या सुरक्षा उपाययोजना केलेल्या नाहीयेत. परिणामी नमूद महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना रस्त्याच्या अशा धोकादायक परिस्थितीची कोणतीही जाणीव अथवा अंदाज येत नसल्याच्या कारणामुळे अर्धवट काम सोडून धोकादायक स्थितीमध्ये ठेवून दिलेल्या महामार्गावरती वारंवार मोटार अपघात होऊन अशा मोटार अपघातांमध्ये अनेक प्रवाशांची जीवितहानी झालेली आहे. अनेक प्रवासी गंभीर जखमी देखील झाले आहेत, दुखापतग्रस्त देखील झाले आहेत. सन दोन हजार वीस पासून आजपर्यंत एकूण एकशे सत्तर मोटार अपघात होण्यास आणि त्यामध्ये एकूण सत्त्याण्णव प्रवाशांचा मृत्यू होण्यास एकूण दोनशे आठ प्रवाशांना लहान मोठ्या स्वरूपाच्या गंभीर आणि किरकोळ स्वरूपाच्या दुखापती होण्यास, त्याचप्रमाणे अपघातग्रस्त वाहनांच्या मोठ्या प्रमाणावरील नुकसानीस कारणीभूत म्हणून Chetak enterprises limited and APCO J V कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक हुकमीचंद जैन, जनरल मॅनेजर अवधेश कुमार सिंह, प्रकल्प समन्वयक अभियंता सुजित सदानंद कावळे आणि नमूद प्रकल्पावरती काम करणारे कंपनीच्या इतर जबाबदार व्यक्ती यांच्या विरुद्ध आता प्रकल्प अभियंता राष्ट्रीय महामार्ग यांच्या तक्रारीवरून माणगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आलाय. प्रकल्प समन्वयक अभियंता सुजित सदानंद कावळे यांना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास आता पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली बेलदार हे करतायत.